सुप्रभात मंडळी, मी ब्लिसफुल कविता. सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या या सुंदर सकाळी तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मेडिटेशन म्हणजे काय आणि त्याचे फायदे आपण जाणून घेतले. ध्यान किंवा मेडिटेशन हे असे टेक्निक आहे ज्यामुळे सकारात्मकता वाढून आपल्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला मिळतात. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी आज आपण ध्यानाचा सराव करूया. ध्यानाचा हा व्हिडिओ ऐकण्यासाठी एका शांत जागेची निवड करा, जेणेकरून तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही डोळे बंद करून ऐकू शकता. हा व्हिडिओ ऐकण्यासाठी शक्यतो हेडफोनचा वापर करा. हे मेडिटेशन तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि तुमचा संपूर्ण दिवस आनंदाने भरून जाईल. शांत जागेची निवड करून तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा आसनात बसायचे आहे. मांडी घालून जमिनीवर बसू शकता किंवा चेअरवर देखील बसू शकता. चेअरवर बसणाऱ्यांनी आपल्या पायाखाली एखादी सतरंजी ठेवावी. शक्यतो बेडवर बसून मेडिटेशन करू नये, कारण आपली रात्रभराची निगेटिव्ह एनर्जी त्या बेडमध्ये असते. म्हणून खाली जमिनीवर चटई किंवा सतरंजी घालून त्यावर आपल्याला कम्फर्टेबल असलेल्या आसनात बसावे.
आता हळूहळू डोळे बंद करून रिलॅक्स बसा. पाठीचा कणा ताठ ठेवा. आपले संपूर्ण शरीर सैल सोडा. शरीरामध्ये कोणताही ताण नकोय. चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवा. आता हळूहळू एक दीर्घ श्वास घ्या. हा श्वास घेताना निसर्गातील सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करत आहे असे इमॅजिन करा. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत ती ऊर्जा प्रवास करत आहे असे इमॅजिन करा. आता हळूहळू श्वास सोडा. श्वास सोडताना आपल्यातील नकारात्मकता आपण बाहेर टाकत आहोत असे इमॅजिन करा. अजून एकदा दीर्घ श्वास घ्या आणि निसर्गातील सकारात्मकता आपल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचत आहे असे इमॅजिन करा. हळूहळू श्वास सोडा आणि त्या श्वासासोबत आपल्या शरीरातील नकारात्मकता बाहेर टाकून द्या.
मनात जे काही विचार येत आहेत त्यांना येऊ द्या. तुमचे लक्ष फक्त तुमच्या श्वासांवर ठेवा. संपूर्ण शरीर रिलॅक्स ठेवा आणि मन शांत करा. अजून एक दीर्घ श्वास घ्या आणि निसर्गातील प्रसन्नता, सकारात्मकता आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचत आहे असं इमॅजिन करा. आता हळूहळू श्वास सोडा आणि आपल्या शरीरातील नकारात्मकता बाहेर टाकून द्या. राग, चिडचिड, भीती, नैराश्य या सगळ्या गोष्टी जाणारा श्वासासोबत सोडून द्या. थोडा वेळ याच स्थितीमध्ये राहा. श्वास जाताना येताना पहा. आत येणारा श्वास हा थंड तर बाहेर जाणारा श्वास हा गरम आहे याचे निरीक्षण करा. हळूहळू मन शांत होईल. प्रत्येक श्वासासोबत तुमची सकारात्मकता, आत्मविश्वास, प्रेम वाढत जाईल आणि प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासासोबत तुमची नकारात्मकता, चिडचिड, राग, भीती, नैराश्य, चिंता बाहेर पडत जाईल. चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवा.
आता आपले दोन्ही तळवे एकमेकांवर घासा आणि बंद डोळ्यांवर ठेवा आणि म्हणा, मी आनंदी आहे. माझा संपूर्ण दिवस खूप चांगला आहे. मी आनंदी आहे. माझा संपूर्ण दिवस खूप चांगला आहे. मी आनंदी आहे. माझा संपूर्ण दिवस खूप चांगला आहे. आपले बंद डोळे हळूहळू त्या तळव्यांमध्ये उघडा आणि ते तळवे आपल्या संपूर्ण चेहऱ्यावर फिरवा. एक स्मित हास्य घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.